पवार साहेबांसारखं व्यक्तिमत्व इथं आलेलं आहे. मी तुमच्या सर्वांच्या वतीने साहेबांना विनंती करतो की मुलींसाठी वसतिगृह हे चांगल्या पद्धतीचं इथं झालंय, पण तसंच मुलांसाठी सुद्धा एक चांगलं वसतिगृह आपल्या दादा पाटील महाविद्यालयामध्ये व्हावं, MGमध्ये व्हावं, अशी विनंती इथं मी करतो. MCS आणि MCA हे दोन विभाग आम्हाला इथं सुरू करायचे आहेत, त्यासाठी सुद्धा आपलं पाठबळ आमच्याबरोबर असावं. रिसर्च सेंटर असे दोन तिथं सुरू करायचे आहेत. त्याच्याचबरोबर अनेक काही म्हणजे ज्याच्या लॅब असतील अशा विविध गोष्टी आम्हाला सुरू करायच्या आहेत. त्यामुळे साहेब आपण आम्हाला यासाठी पाठबळ द्यावं. आपण नक्की नेहमी नेहमी पाठबळ जसं देत आला आहात असंच पाठबळ यंदासुद्धा तुम्ही इथं द्याल असा विश्वास या सर्व आमच्या या भागाचं भवितव्य म्हणजे आमच्या सगळ्यांचे लाल बंधू आणि भगिनींच्या वतीने मी आपल्या साहेब तुम्हाला इथं करतो. त्याच्याचबरोबर साहेब राशीन महाविद्यालयामध्ये आपण तिथं जी 23 एकर जमीन आहे तिथं तुमच्या परवानगीने आणि बोर्डच्या परवानगीने एका सेवाभावी संस्थेला आपण विनंती केली आणि या भागातलं आणि या जिल्ह्यातलं सर्वात चांगलं असं क्रिकेटचं स्टेडियम हे राशीनमध्ये आपण तिथं राशीनच्या विद्यालयाच्या इथं बांधणार आहोत. त्याच्याचबरोबर मिरजगावला ज्या पद्धतीने आपण जिल्हा परिषदची शाळा बांधली असाच एका दानशूर व्यक्तीच्या मदतीने आणि तुम्ही सांगितल्यामुळे तिथं एक सुंदर अशी राशीनला आपण शाळा आणि कॉलेज तिथं बांधत आहोत. आणि ते जे स्टेडियम आहे आणि फक्त क्रिकेटचं स्टेडियम आहे असं समजू नका, इथं आता कबड्डीचे खेळाडू आले, कुस्तीचे खेळाडू आले, उत्कृष्ट असं इंदोर स्टेडियमसुद्धा तिथं आपण राशीनला बांधणार आहोत. त्याचा फायदा हा आपल्या सगळ्यांना नक्कीच होईल. 3 तारखेला म्हणजे नवरात्रीच्या सुरुवातीला आई जगदंबाचं दर्शन घेऊन तिथं आपण त्याचं भूमिपूजन तिथं करणार आहोत. आणि त्या भूमिपूजनाला कोण येणार असेल तर या देशाचं क्रिकेटचं प्रतिनिधित्व करणारे रोहित शर्मा तिथं 3 तारखेला येणार आहेत. खरं तर राशीनला जसं स्टेडियम बांधतो तसं कर्जत शहरामध्ये सुद्धा आपल्याला स्टेडियम बांधायचं होतं. इथले नगरसेवक पाठपुरावा करत होते, त्यासाठी सुद्धा निधी आपण उभा केलेला आहे. पण प्रॉब्लेम एवढाच झाला की सरकार आपल्या विचाराचं नसल्यामुळे एक परवानगी लागते, शासनाची जमीन आहे, त्याला अजूनपर्यंत परवानगी मिळाली नाही. पण मी आपल्या सर्वांना आश्वासित करतो, आदरणीय पवार साहेबांच्या उपस्थितीमध्ये आश्वासित करतो का पुढच्या 2 महिन्यामध्ये जे या राज्यामध्ये परिवर्तन होणार आहे ते परिवर्तन घडवून आणणारा एक व्यक्ती आपल्यापाशी आहे, म्हणजे आदरणीय पवार साहेब. आणि 2-3 महिने झाल्यानंतर आपण या शहरामध्ये सुद्धा एक सुंदर असं स्टेडियम आणि स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स तिथं बांधणार आहोत. तसंच जामखेडमध्ये असणारे नागेश महाविद्यालय ते जमीन कमी असल्यामुळे थोडंसं बाहेरच्या बाजूला आपण तिथं एक छोटंसं स्टेडियम आणि चांगलं तिथं स्विमिंग पूल आणि अशा गोष्टी असणारं एक इंडोर स्टेडियमसुद्धा तिथं बांधणार आहोत. आणि ह्या सगळ्या गोष्टी कर्जत आणि जामखेडमध्ये असणारे आमची भावी पिढी म्हणजे तुम्ही म्हणजे लहान आमचे बंधू आणि भगिनींनो, तुमच्या सर्वांसाठी हे आपण गोष्टी इथं करत आहोत. काही आपले इथले कुस्ती पैलवान आहेत, पवार साहेबांनी सुद्धा त्यांचं जे खुराक असेल नाहीतर त्यांना लागणारी मदत असेल हे त्यांनी तिथं त्यांना दत्तक घेतलं आहेच आणि आम्ही सुद्धा तिथं जिथं कुठं पाहिजेल तिथं पाठबळ आणि ताकद देण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करत आहोत. पवार साहेब, इथं जिथं आपण बसलेलो आहोत याच ठिकाणी नॅशनल लेवलचं युनिव्हर्सिटीची स्पर्धा मुलींची कुस्तीची झाली होती. महाराष्ट्रातून मुलं मुली इथं आलेच, पण उत्तर प्रदेश, बिहार, दिल्ली त्या भागातल्या विद्यार्थ्यांचं आणि तिथं असणाऱ्या शिक्षकांचं आणि त्यांचं कोचचं म्हणणं होतं की अजिबात नाही, महाराष्ट्राला ती स्पर्धा द्यायची नाही. आणि जर महाराष्ट्राला तुम्ही ती युनिव्हर्सिटी नॅशनल लेवलच्या युनिव्हर्सिटीची स्पर्धा द्यायची असेल एखाद्या मोठ्या शहरामध्ये ती तुम्ही द्या. कर्जत हे नाव आम्ही कधीच ऐकलं नाही असे उत्तर प्रदेशचे तिथं मोठे मोठे जे सर्व नेते आहेत असं ते तिथं बोलत होते. पण आपलं सरकार तिथं होतं, युनिव्हर्सिटीला, पुणे युनिव्हर्सिटीला आपल्याला पाठिंबा दिला, पाठबळ दिला. भुजबळ सर इथं आहेत, नगरकर इथं आहेत. तर ह्या सगळ्यांनी पाठपुरावा केल्यानंतर आपल्या कर्जत तालुक्याला नॅशनल लेवलची स्पर्धा घेण्याची परवानगी मिळाली. आणि उत्तर प्रदेशचे जे कोच जे आपल्या महाराष्ट्राला कुठंतरी एक वेगळ्या लेवलला बघत होते आणि आपल्या कर्जतला आम्ही ओळखतच नाही असं त्यांनी दिलेलं वक्तव्य जेव्हा इथं आले, इथं आलेलं नियोजन त्यांनी बघितलं, त्यांनी सांगितलं आजपर्यंत युनिव्हर्सिटीच्या ज्या ज्या स्पर्धा झाल्या त्या सगळ्यात चांगली स्पर्धा जर कुठं झाली असेल तर ती आपल्या कर्जत भूमीमध्ये झाली. ही कर्जत जामखेडची ताकद आहे आणि या ताकदीला पाठबळ देण्यासाठी मी असेल आणि इथं अनेक दानशूर लोक आहेत, सदस्य आहेत, ते पाठबळ देत असतात, शिक्षक पाठपुरावा करत असतात, पाठबळ देत असतात. त्यामुळे अशा अनेक स्पर्धा आम्ही इथं येत्या काळामध्ये तिथं घेणार आहोत आणि त्यासाठी आपलं सुद्धा पाठिंबा आणि मदत तिथं लागेल. जाता जाता.